म्हणते की व म्हणते की व म्हणते.
काय झालं?
तुम्हाला मला कशाला इडी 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 तुम्हाला जावं कशाला इडी इडी, तुम्हाला मला कशाला इडी इडी इडी.
तू नाही इडी. आपण तू नाही इडी. कोण म्हणलंय?
तूच म्हणला की रे लाटण्या
<laughs>
इडी म्हणतो इडी म्हणतो, यायला लागलंय म्हणून इडी झाली का उगाच इडी झाली. ए मला यायला लागलंय, तुला काय करायचंय?
कुणाचं?
कुणाचं कवान कशाला ह्याच्यासाठी माग लागून आलाय होय रे. ए मला कुणाचा काही यायला लागणार, तुला काय करायचे?
बर.
मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा हा त्याच कोणाचं?
त्याच म्हणलं आता ती कारभारी कसं बघतंय बघ. खाली बसताव का तुम्ही?
पिटले.
ए मला का नाही कुणाचं काही याड लागला, मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा बर. हा हा त्याच कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर मला का नाही मला का नाही हाय का नाही.
त्याच कोणाचं? हा हा हा
अरे काळे एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे. ए मला का नाही हाय का नाही त्याच याड लागले.
हा हा त्याच कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर I love you.
आपल्या आकाश भाऊच.
मला का नाही त्याच याड लागले.
त्याच कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच ना.
त्याच कोणाचं?
अरे काळ्या एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला टेन्शन येते बघ. मला का नाही त्याच याड लागले.
हा त्याच कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच ते अक्षय दादा कसा चष्म्यातून शोधून बघतोय.
ए सांग ना प्लीज.
मला का नाही त्याच याड लागले.
हा
त्याच म्हणल्यावर त्याच किर मला बी याड लागले आणि तुला बी याड लागले, ह्यांना बी याड लागले.
त्याच कोणाचं? बर. कुणाचं? कुणाचं?
तेच तीन तोंडाचा सहा हाताचा आणि दोन पायाचा वळक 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 वळक. तोच तीन तोंडाचा सहा हाताचा ती दोन पायाचा तोच माझा नारायणपूरचा दत्तुबा. त्यांना मला याड लावलंय, त्यांना मला फसवलंय, म्हणून मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय सगळं. आ त्याच याड लागल्यास मावशी काय शिल्लकच राहत नाही. म्हणून सुटली प्रपंचाची आस, देह भानासी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी वेडी ग बाई मी जा.
नव्हे दरपाडे मी झाले वेडी, वेडी गा मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघायले वेडी, वेडी बघायले वेडी, ए बाई मी झाले वेडी, बघायले वेडी, बाई मी झाले वेडी, बघायले वेडी, वेडी गा वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी झाले वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 वेडी ग बाई मी झाले वेडी.
कधी खाल्लंय का नाही कधी कोणी? लोक खायले की मका मका वर तोंड करून बघताय. हे ती मधली मावशी काय म्हणते माहिती का?
काय म्हणती?
चष्मेवाली.
काय म्हणती?
ती मावशी काय म्हणते माहिती का? ती म्हणते ये मी तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरण देते,
काय म्हणती? देऊन टाक.
तुम्ही नाही मला खाऊ द्यायचा, धरा प्रसाद. लगेच हा करते ती. फुकट आलंय वय. मी मपली बी कशी का खायना, तुमच्या का पोटात केळ कालवायला. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोण आकळी, मी सद्गुरु घरची वेडी, नवे दडपाडी वेडी ग बाई मी झाले.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा
सवळा
अखंड हरिनाम सप्ताह बालकांशी Pot into the pot, pot. Lokmat ही नम्र सूचना, आताही न भूतो न भविष्यती अशी सुवर्ण संधी सोडू नका. नोकरी विषयक योग्य येथे जाहिराती देण्यासाठी संपर्क. खुशखबर खुशखबर खुशखबर, थोड्याच वेळात जवळा खुर्द या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं सगळे पटांगणाला येऊन बसलाय ती. ला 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 ला. वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से अच्छा अच्छा अच्छा.
हिंदू अच्छा बच्चा नुसतंच वाजवाले ढप्पडांग टप्पडांग. झूट बोले कौवा काटे. कस काय पाटील बराय का लागला मिठी मिठी बोलायला. दिनाची नागिनी कोंबडी पडाली टंगडी. कशाला मिस कॉल करतोस पपी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला बबल्या किस केसावर फुगे सुख झाले हो साजनी. अरे एकाला तरी चरण गावतय का? पोरा हो, आपण एक भावगीत म्हणू हो. आमच्या पप्पानी गणपती शंकर आणि महादेवाला बसलाय. आता नवीन एक अन दिल बरा ग तू माझी म्हातारं चांगलं चेकळलं की या ड्रायव्हरला जीवन जमकावाली पोरा चांगला वाजवतोय की रे. आज खऱ्या अर्थानं आपल्या गावाची प्रगती
झाली.
झाला. कर्माचा मातेरा सोडून दिला असे भ्रतारा. सांडिले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची बेडी नवे दडपाडे. अरे येड्यानो, ए येड्यानो, ए येड्यानो, मी एकटी चिडी आहे वैर. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे वरे हात करा बरं. ह्याच्यातलं कोण कोण शान आहे बरे हात करा बरं. तुम्ही जर शाना असतं रात्रीचे बारा वाजले तरी मला येड्याला बघत बसलाय. हा तुम्ही तर कुठं शाना आहे तवा. अरे येड्यानो, ए येड्यानो, हेच वेळ लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मितुपणाची बोळवण व्हावी आणि आपण आपलेपण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या प्रभूला साठवणं इतकं वेळ लागावं लागतं. वेळ लागावं माझ्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेळ लागलं. बसा की मावश्या, हा लय वाक वाक बघायला पळा.
ऐका, चला बघा बरं आज किती मस्त आनंदात वेळ लागाव माझ्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेळ लागलं मावशी. देव पाहावयाशी गेलो
तिथे देव
तेथे देवची होवनी ठेलो. अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात. तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं बाबा मावशी, तुम्हा आम्हाला वेळ कसं लागतं? देव पाहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेळ असं लागतं. वेळ लागाव माझ्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेळ लागलं. प्रत्येक माणसाला माझे तुकोबाराय विचारू लागले, काऊ बाबा, ओ काका, ओ आजोबा, ओ आजी, माझा देव पाहिला का? कोणी गावी आहे
सांगा हा विठ्ठल.
प्रत्येक माणसाला विचारू लागला. तुकोबाराय माणसाला विचारतात, पण माझे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारू लागले, ए कावळ्या, माझा देव पाहिला का? देव पहिलं तो गे काऊ, जर माझा देव कुठाय सांगितलास ना तर सोन्याने मडवीन तुझे पाहू.
कुकता है
वेळ लागाव माझ्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरीने माझे चित्त आणि भार वित्त कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या, अरे कन्हैया, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में, जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले मुरली वाले, ओ बंसी वाले,
हरिले विसरले. क्या बात है, वाह दादा, वाले ओ बंसी वाले, वाले ओ बंसी वाले, मैं तो राधा हो गई बदनाम रे,
मैं तो
राधा हो गई बदनाम रे, तेरे बिन हो गया मन मेरा बाबा, तेरे बिन हो गया मन मेरा बाबा रे.
दास नारायण हो गया पावन,
दास नारायण हो गया पावन, गले से लगा ले मुरली वाले, बंसी वाले, मुरली वाले, बंसी वाले, वाले बंसी वाले.
परत एकदा ढगे मंडप यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आणि अशोक गुरुजी यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. आणि शास्त्रीजींकडून सुद्धा परत एकदा छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून माऊलीदादाने सुंदर अशी ढोलकी वाजवली, <laughs> त्यांच्याकडसाठी एकदा एकशे एक रुपयाचं बक्षीस दिले. एकदा जोरदार टाळी वाजवा.
वा वा.
दणकाच उडीव बघ. जान जाय पर शान नाही जाय. पुन्हा जवळ्याने पुन्हा म्हणावं लागल. भारूड जर असेल तर ते कुठलं आणलं होतं की शास्त्रीजीने बोलवावं त्याला. आपला शिका शिकांनी बर बसला पाहिजे. हा, खराय का नाही? चला, इतकं वेळ लागावं मला लागतं मावशी. आणि त्यावेळेला म्हणू आता कैसे घरदार, नाही उरला मी तोपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ बदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी. सुंदर असं नियोजन. एक फरमाईश पूर्ण करतो त्यांची, लक्ष आहे का? फक्त.